आता जावे पंढरीशी दंडवत विठोबाशी, चंद्रभागेचिया तीरी आम्ही नाचो पंढरपुरी. जेथे संतांची दाटणी त्याचे घेऊ पायवनी, तुका म्हणे आम्ही बळी जीव दिधला पायातळी. अर्थ, आता पंढरीला जाऊन श्री विठ्ठल भगवंतांना साष्टांग दंडवत घालावे असे वाटते. तेथे जाऊन चंद्रभागेच्या तीरावर हरिनाम घेऊन त्या आनंदात आम्ही नाचू. जेथे संतांची गर्दी आहे तेथे जाऊन त्यांचे चरणतीर्थ आम्ही घेऊ. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही एका विठोबा वाचून दुसरे काहीही जाणत नाही, म्हणूनच त्याच्या पायाखाली आम्ही आमचा जीव दिला आहे, म्हणजे आम्ही आमचा देह श्री विठ्ठल भगवंताला अर्पण केला आहे. आता जावे पंढरीशी दंडवत विठोबाशी, चंद्रभागेचिया तीरी आम्ही नाचो पंढरपुरी. जेथे संतांची दाटणी त्याचे घेऊ पायवनी, तुका म्हणे आम्ही बळी जीव दिधला पायातळी. अर्थ, आता पंढरीला जाऊन श्री विठ्ठल भगवंतांना साष्टांग दंडवत घालावे असे वाटते. तेथे जाऊन चंद्रभागेच्या तीरावर हरिनाम घेऊन त्या आनंदात आम्ही नाचू. जेथे संतांची गर्दी आहे तेथे जाऊन त्यांचे चरणतीर्थ आम्ही घेऊ. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही एका विठोबा वाचून दुसरे काहीही जाणत नाही, म्हणूनच त्याच्या पायाखाली आम्ही आमचा जीव दिला आहे, म्हणजे आम्ही आमचा देह श्री विठ्ठल भगवंताला अर्पण केला आहे.